नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं कृषी दर्शनमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समितीमध्ये कापूस आणि तूर या शेतमालाला मिळालेले बाजारभाव. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करूया कापूस बाजारभावापासून. दिनांक 2 जानेवारी 2019 रोजी सिल्लोड बाजार समितीमध्ये कापसाला सरासरी 5500 रुपये प्रति क्विंटल एवढा दर मिळालेला आहे. भोकर बाजार समितीमध्ये 5300 रुपये, सावनेरमध्ये 5475 रुपये, परतूरमध्ये 5400 रुपये, नवापूरमध्ये 5138 रुपये, किनवटमध्ये 5302 रुपये, राळेगावमध्ये 5520 रुपये, राजुरामध्ये 5450 रुपये, भद्रावतीमध्ये 5263 रुपये, समुद्रपूरमध्ये 5400 रुपये, हिंगणामध्ये 5510 रुपये, परभणीमध्ये 5625 रुपये, कळमेश्वरमध्ये 5450 रुपये, घाटंजीमध्ये 5500 रुपये, परभणीमध्ये लोकल कापसाला 5075 रुपये, उमरेडमध्ये 5400 रुपये, मनवतमध्ये 5610 रुपये, काटोलमध्ये 5200 रुपये, भिवापूरमध्ये 5300 रुपये, सिंधीमध्ये 5625 रुपये, किल्ले धारूरमध्ये 5525 रुपये, चिमूरमध्ये 5450 रुपये, पुलगावमध्ये 5615 रुपये, कोरपणामध्ये 5450 रुपये आणि भिवापूरमध्ये 4750 रुपये प्रति क्विंटल एवढा दर मिळालेला आहे. यानंतर पाहूयात तुरीचे बाजारभाव. लासलगाव निफाडमध्ये तुरीला 4201 रुपये प्रति क्विंटल सरासरी एवढा दर मिळाला. दोंडाईचामध्ये 4750 रुपये, राहुरीमध्ये 4013 रुपये, पैठणमध्ये 4551 रुपये, उदगीरमध्ये 4950 रुपये, भोकरमध्ये 4338 रुपये, कारंजामध्ये 4700 रुपये, करमाळामध्ये 4600 रुपये, मुरुममध्ये 4488 रुपये, लातूरमध्ये 4700 रुपये, अकोलामध्ये 4400 रुपये, यवतमाळमध्ये 4380 रुपये, परभणीमध्ये 4375 रुपये, मालेगावमध्ये 3999 रुपये, चिखलीमध्ये 4565 रुपये, बार्शीमध्ये 4400 रुपये, चाळीसगावमध्ये 4300 रुपये, हिंगोलीमध्ये 4600 रुपये, जिंतूरमध्ये 4400 रुपये, दिग्रसमध्ये 4775 रुपये, सावनेरमध्ये 4270 रुपये, रावेरमध्ये 4265 रुपये, परतूरमध्ये 4461 रुपये, लोणारमध्ये 4685 रुपये, मुखेडमध्ये 4750 रुपये, कळंब उस्मानाबादमध्ये 4500 रुपये, उमरगामध्ये 4550 रुपये, सेनगावमध्ये 4500 रुपये, नांदुरामध्ये लाल तुरीला 4925 रुपये, सेनगावमध्ये 4400 रुपये, पांढरकवडामध्ये 4265 रुपये, सिंधी सेलूमध्ये 3900 रुपये, आर्णीमध्ये 4750 रुपये, दुधनीमध्ये 4550 रुपये, बोरीमध्ये 4576 रुपये, अहमदपूरमध्ये 4550 रुपये, घाटंजीमध्ये 4500 रुपये, काटोलमध्ये 4230 रुपये, दर्यापूरमध्ये 4660 रुपये, परभणीमध्ये पांढऱ्या तुरीला 4550 रुपये, बार्शीमध्ये 4500 रुपये, औरंगाबादमध्ये 4751 रुपये, माजलगावमध्ये देखील 4751 रुपये, जिंतूरमध्ये 4400 रुपये, शेगावमध्ये 4500 रुपये, रावेरमध्ये पांढऱ्या तुरीला 4171 रुपये, गेवराईमध्ये 4700 रुपये, अंबडमध्ये 4800 रुपये, परतूरमध्ये 4760 रुपये, केजमध्ये पांढऱ्या तुरीला 4303 रुपये आणि कळंब उस्मानाबादमध्ये 4511 रुपये एवढा सरासरी दर मिळालेला आहे.
कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ आम्हाला नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आम्ही नेहमी तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. परत भेटूत नवीन माहितीसह, तोपर्यंत नमस्कार.